आपण पाहत आहात karad today news.
Pune Bangalore महामार्गावर कोल्हापूर नाका येथे उड्डाणपूल ते कोयना पूल दरम्यान सुरू असणाऱ्या भराव पुलासह कोयना पुलाच्या कामाला गती देण्याची गरज आहे. सध्या या ठिकाणी कोल्हापूर ते सातारा लेनवर गटर बांधणी सुरू करण्यात आली आहे. त्याचबरोबर नव्या कोयना पुलावरीलही काम सुरू करण्यात आले आहे. गटर बांधणीनंतर कोल्हापूर नाका परिसरात सातारा बाजूकडे जाणाऱ्या लेनवर सेवा रस्ता रुंद तयार करून उड्डाण पुलानजीक भिंत बांधण्यात येणार आहे. त्यासाठी पाया खोदला जात असून हे काम व अन्य कामे पावसाळ्यापूर्वी पूर्ण करणे गरजेचे आहे. अन्यथा सातारा बाजूकडे जाणाऱ्या वाहतुकीवर मोठा परिणाम होऊ शकतो. सध्या याच ठिकाणी सुरू असलेल्या कामामुळे वाहतुकीवर परिणाम होत आहे. आज गुरुवारी घेतलेल्या या दृश्यात आपण पाहू शकता उड्डाणपुलाच्या भरावाचे काम बंद आहे. तर डाव्या बाजूच्या नव्या कोयना पुलावर संरक्षक कठड्याचे बांधकाम सुरू करण्यात आले आहे. एकंदरीत उड्डाणपूल ते कोयना पूल संपूर्ण काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याचे आव्हान ठेकेदार कंपनीपुढे आ वासून उभे आहे.